या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल हैदराबादी लज्जत. आमचा पत्ता कल्याणी टॉवर समोर, Solapur.
येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खासदार प्रणिती शिंदे यांच्या दणदणीत उपस्थितीत महाविकास आघाडीच्या उमेदवारांची भव्य, ऐतिहासिक आणि कडकडीत पदयात्रा शहरात पार पडली. अझहरुद्दीन शेख, अनुराधा काटकर, श्रीशैल रणधीरे, नुसरत शकील शेख या नावांच्या घोषणांनी परिसर अक्षरशः दणाणून गेला. ढोल ताशे, फटाके, झेंडे आणि हजारोंच्या संख्येने रस्त्यावर उतरलेली जनता पाहून ही पदयात्रा म्हणजे महानगरपालिकेतील सत्ता बदलाची नांदी असल्याचे स्पष्ट झाले. खासदार प्रणिती शिंदे यांनी स्पष्ट शब्दांत इशारा देत सांगितले, महानगरपालिका म्हणजे जनतेची सत्ता. पाणी, रस्ते, स्वच्छता, आरोग्य आणि घरकुलांसाठी महाविकास आघाडीच खरा पर्याय आहे. उमेदवार अझहरुद्दीन शेख, अनुराधा काटकर, श्रीशैल रणधीरे आणि नुसरत शकील शेख यांनीही एकमुखाने सांगितले की महानगरपालिकेत सामान्य नागरिकांचा आवाज बुलंद करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. ही पदयात्रा म्हणजे आश्वासनांची हवा नाही, कामांची हमी आहे. महानगरपालिका निवडणूक, महाविकास आघाडीचा विजय ठरलेलाच.
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, Solapur. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.